बंदी असूनही सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर केला जातोय. संभाजीनगरमध्ये नायलॉन मांजामुळे 4 दुर्घटना घडल्यात. कामावर जाणाऱ्या तरुणाचा नायलॉन मांजानं गळा कापला गेला. शहरातील 4 दिवसात ही चौथी घटना आहे. छत्रपती संभाजीनगरमधील शहानूर मिया दर्गा परिसरामध्ये दुचाकीवर कामासाठी जाणाऱ्या तरुणाचा नायलॉन मांजाने गळा कापला गेला. या घटनेमध्ये पांडुरंग पाटकुले या तरुणाच्या गळ्यावर मोठी जखम झालेली आहे. बंदी असूनही सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर केला जातोय आणि त्यामुळे अनेक जण आता जखमी होताना पाहायला मिळत आहेत.
टाके पडले. माझ्या जागी कोणी अन्य दुसरा व्यक्ती असतात, लेडीज किंवा वयस्कर वृद्ध व्यक्ती असतात, तर त्याने जागेवरच हे करून दिलं असतं. तर मी माझं म्हणजे वय कमी असल्यामुळे मी हात लावून वगैरे तर हॉस्पिटलपर्यंत पोहोचलो, येता आलं मला पूर्ण हॉस्पिटलपर्यंत.
इथपर्यंत येता आलं.
हीच घटना आज माझ्यासोबत घडली. ही घटना आज उद्या दुसऱ्यासोबत होऊ नये म्हणून मी आपल्या छत्रपती संभाजीनगरचे 2 मंत्री झाले आता नवीन, यांनी पण थोडंसं लक्ष घालावं.